नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर लक्ष्मी निवास मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी या मालिकेत जयंत जान्हवीचे लग्न पाहायला मिळाले, तर सिद्धू आणि भावनाच्या लव्ह स्टोरीला ही आता सुरुवात झाली आहे आणि अशातच आता या मालिकेमध्ये आणखीन एक लव्ह स्टोरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेत लक्ष्मी निवास श्रीनिवास यांचा मोठा मुलगा व्यंकी ही भूमिका सध्या प्रचंड लोकप्रिय होताना दिसत आहे. दरम्यान आता व्यंकीच्या आयुष्यातही एका मुलीची एंट्री होणार आहे. नुकताच झी मराठीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की व्यंकी हा मंदिरामध्ये देवाला नमस्कार करत असताना फुलांची टोपली घेऊन एक मुलगी तिथे येते आणि ते देवाला नमस्कार करत म्हणते की देवा, माझ्या आईच्या डोळ्यांचं ऑपरेशन करायचं आहे, काहीतरी चमत्कार कर आणि माझ्या दुकानावरची सर्व फुले विकून टाक, असे म्हणत ती मुलगी मंदिरातून बाहेर जात असते. मात्र तेव्हा तिच्या टोपलीतील काही फुले खाली पडतात आणि व्यंकी ते पाहतो आणि तो तिला मदत करण्यासाठी पुढे धावतो. झी मराठीने हा प्रोमो शेअर करत कॅप्शनमध्ये म्हटलं आहे की व्यंकीच्या आयुष्यात होईल का या फुलराणीची एंट्री. त्यामुळे आता व्यंकी आणि फुलराणीची लव्ह स्टोरी मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्यंकी आणि फुलराणीच्या लव्ह स्टोरीला आता कशी सुरुवात होते आणि ती कुठपर्यंत जाऊन पोहोचते हे पाहणं आता खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहता का आणि तुम्हाला व्यंकी हे पात्र आवडतं का ते खाली कमेंट करून नक्की सांगा.